संपूर्ण राज्यासह विदर्भात वरुणराजाचा धुमाकूळ. विदर्भात 4 दिवस येलो अलर्ट. पाहूया सविस्तर वृत्त अंदाज हवामानाचा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. जुलैच्या उत्तरार्धात नागपूरसह संपूर्ण विदर्भात धुमाकूळ घातल्यानंतर वरुणराजा पुन्हा सक्रिय झाला आहे. शहरात शुक्रवारी दुपारपासून सायंकाळपर्यंत रिमझिम पाऊस बरसल्याने कमाल तापमानात लक्षणीय घट होऊन वातावरण चांगलेच गारठले. येलो अलर्ट असल्यामुळे या आठवड्यातही हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार असल्याचे प्रादेशिक हवामान विभागातर्फे सांगण्यात आले आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे सध्या विदर्भासह महाराष्ट्र, मध्य प्रदेश व आजूबाजूच्या राज्यांमध्ये मान्सून सक्रिय झाला आहे. मान्सूनचा प्रभाव उपराजधानीतही दिसून आला. शहरात दुपारी 12पासूनच पावसाला सुरुवात झाली. सायंकाळपर्यंत कधी रिमझिम तर कधी सततधार पावसाने हजेरी लावली. ठाणे, पालघर, नाशिक, धुळे यासह महाराष्ट्राच्या काही भागात पुढील 3 ते 4 तास मुसळधार पावसासोबत विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यांचा अंदाज IMD मुंबईच्या अंदाजानुसार देण्यात आला आहे. पुढील 3 ते 4 तास ठाणे, पालघर, नांदेड, हिंगोली, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि सोलापूर यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसण्याचा अंदाज आहे. यामध्ये वाऱ्याचा वेग 30 ते 40 किमी प्रतितास राहण्याचा अंदाज आहे. तसेच यावेळी विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्याचा अंदाज आहे. मागील काही दिवस पावसाने थोडा ब्रेक घेतला होता, पण आता राज्यात अनेक ठिकाणी त्याने पुन्हा जोरदार कोसळण्यास सुरुवात केली आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.